वृद्धाश्रम म्हणजे आयुष्याच्या संध्याकाळी सावरण्याचे स्थान, जिथे अनुभवांची शिदोरी असते, पण सोबतचे असते एकाकीपणाची जाणीव. अशा ठिकाणी जर कोणताही सण साजरा गेला तर ते केवळ आनंदाचेच नव्हे तर आशेचेही कारण ठरते. नागपंचमी हा असाच एक सण वृद्धाश्रमात आज साजरा करण्यात आला आणि त्या दिवशी आनंदाचा सर्पाकार झरा वाहत होता. आदल्या दिवशीच आम्ही सर्व सजावटीची सुरुवात केली होती. काही महिलांनी रांगोळ्या काढल्या तर काही जणींनी अगदी नागोबाच्या मूर्ती तयार केल्या. वृद्धाश्रमातील काही महिला पारंपरिक हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची तयारीसुद्धा करत होत्या. पुरणपोळी, तांदळाची खीर, दुधात भिजवलेले फळे ही पारंपरिक नैवेद्याची ताट अगदी सजली होती. सकाळी पूजा झाल्यावर एकत्र प्रार्थना झाली. सर्वांनी नागदेवताची पूजासुद्धा केली, नैवेद्य अर्पण केला. अनेकांनी लहानपणीच्या आठवणी सांगितल्या. कसा नागोबाला दूध ठेवायच्या, कशा ओवाळणी करायच्या, अगदी त्यांच्या तरुण वयातल्या सगळ्या एकमेकींना कहाणी अगदी मनसोक्त सांगत होत्या. या दिवसाची खास सांस्कृतिक सुद्धा आपण कार्यक्रमांचे काही आयोजन केले होते. काही वृद्ध मंडळींनी गाणी गायली, काहींनी कथा सांगितल्या. आपल्याकडे असलेल्या मुंबईवाल्या आईने नागोबा लहान लहान गंध घेही पान पान असं सुंदर पारंपरिक गीत गायले, तर काही आजोबांनी पखवाज वाजवत त्यांना अगदी मनसोक्त साथ दिली. या सणानिमित्त वृद्धाश्रमातील वातावरण अगदी उत्साही झाले होते. जे चेहरे नेहमी शांत व काहीसे उदास वाटायचे ते आज हसत हसत बोलत होते आणि पुन्हा एकदा आयुष्याशी संवाद साधत होते. नागपंचमीसारख्या पारंपरिक सणाचा वृद्धाश्रमात साजरा होणं म्हणजेच त्या ठिकाणी केवळ पूजा अर्चा नव्हे तर एक सामाजिक आणि मानसिक ऊर्जेचा उत्सव ठरतो. अशा उपक्रमांमुळे वृद्धांच्या मनात आनंदाची लहर उमटते आणि त्यांनी आपल्या संस्कृतीशी जोडलेले असल्याचे एक समाधानसुद्धा त्यांना मिळते. नागपंचमी हा आपल्या संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण. सर्पदेवताची पूजा, नैवेद्य, पारंपरिक कथा आणि कुटुंब याची एकत्रता या सणाचा सारांश हाच असतो. परंतु जे वृद्ध बेघर आहेत, निराधार आहेत, भिक्षेकरी आहेत, त्यांच्यासाठी नागपंचमी केवळ एक दिवस नसून आयुष्याच्या वेदनांचा आरसा ठरतो. जे वृद्ध आपल्या घरातून, कुटुंबातून, समाजातून हळूहळू दूर फेकले गेले आहेत, त्यांच्यासाठी नागपंचमीचा दिवस आणखीन एक सामान्य दिवस असतो, जेव्हा ना पूजा असते, ना नैवेद्य, ना ओवाळणी, ना आठवणींसोबत असणारे नात्यांचे कुजबुजणारे संवाद.
ते पाहतात आजूबाजूला चाललेली तयारी, बाजारात नागाच्या मूर्ती, हलवायांच्या दुकानात पुरणपोळ्या, घराघरांतील सजावट, टीव्हीवर येणारे सणांच्या जाहिराती आणि मग त्यांना आठवते आपल्या लहानपणीचा तो घरातला उत्सव. आईने केलेली पूजा, वडिलांनी सांगितलेली नागपंचमीची आख्यायिका आणि मग पूर्ण वर्तमानाचे वास्तव अंगावर येते. बेघर वृद्धांच्या दृष्टीने नागपंचमी म्हणजे एक आठवण, पण त्यात गोडव्यापेक्षा जास्त वेदना असतात. कधी कधी एखादी स्वयंसेवी संस्था येते, काहीजण पुरणपोळी देऊन जातात, पण माणसाची गरज केवळ अन्नाने पूर्ण होत नाही. प्रेम, संवाद आणि आपुलकी ही सुद्धा त्यासाठी तेवढीच महत्त्वाची असते. अशा वृद्धांसाठी जर नागपंचमीच्या दिवशी समाजाने पुढाकार घेतला, त्यांच्या संगतीत हा सण साजरा केला, त्यांच्याशी बोललं, गाणी गायली, ओवाळणी केली, तर त्या एका दिवशी त्यांच्या डोळ्यात अश्रूंपेक्षा आठवणींची चमक येऊ शकते. नागपंचमी हा सण सर्पपूजेचा असला तरी त्यामागचा खरा संदेश आहे भय आणि आदर यांचा समतोल. आपल्या समाजातील वृद्धाप्रती आपल्या जर कधीच वेळ देत नाही, त्यांचं दुःख न ऐकता दुर्लक्ष करतो, तर तोही एक प्रकारच्या भीतीने केलेला सामाजिक अन्याय आहे. वृद्धाश्रमातील आजी आजोबा या सणाची आठवण उराशी घेऊन बसलेले असतात. एखादी आजी लहानपणी घरासमोर मातीचा नाग घालून केलेली पूजा आठवते. कुणा आजोबांना आपल्या लहानग्यांना सांगितलेल्या नागोबाच्या गोष्टी आठवतात. पण आज त्यांच्याभोवती तो आनंदाचा गोंगाट नाही, नाही ती आरतीचा आवाज, नाही ती गोडधोडाचा वास. अक्षरशः त्यांच्या आठवणीतच त्यांची नागपंचमी साजरी होते. कधीकाली आपल्या मुलांबरोबर, नातवंडांबरोबर हा सण साजरा करणारे हे ज्येष्ठ नागरिक आता फक्त भूतकाळाच्या आठवणींनाच कवलाटून बसलेले आहेत. काही जण हळूच डोळा पुसतात. एखादी शेजारी बसलेली आजी तिच्या सोबतीला असलेल्या आजीला हळूच विचारते, तुझ्याकडे काय करत होते ग घरी नागपंचमीला? असं विचारून पुन्हा त्या आठवणी जाग्या होतात. अशा वेळी जर कोणी तरुण, शालकरी मुले किंवा स्वयंसेवक या ठिकाणी येऊन वृद्धांसोबत हा सण साजरा करतात, त्यांना मातीचे नाग बनवायला मदत करतात, पारंपरिक गाणी गातात, थोडे लाडू वाटतात, तर त्या वृद्धांच्या डोळ्यात पुन्हा एकदा समाधानाचं हास्य उमटतं. नागपंचमीसारखे सण हे केवळ परंपरा नाहीत, ते आपल्या संबंधांना एकत्र येण्याच्या क्षणांना उजाळा देतात. वृद्धाश्रमातील नागपंचमी हे फक्त एक सण नसतो, तर तो आपल्या संस्कृतीतील विसरलेल्या नात्यांची आठवण करून देणारा एक भावनिक क्षण ठरतो. आपण सर्वांनी हा विचार करायला हवा बरं का, की आपल्या आजी आजोबांसाठी सण म्हणजे केवळ एक दिवस नाही, तर एक आठवण, एक भावना आणि आपल्या प्रेमाची गरज असते.
आपल्या Swarajya Niwara वृद्धाश्रमात तर नागपंचमी अगदी आनंदाने साजरी झाली. महिलांनी अगदी सजून धजून नागोबाची खूप सुंदर अशी पूजा केली. मनसोक्त मनभावे पूजा केल्यानंतर अक्षरशः प्रत्येकाने आनंद व्यक्त केला आणि असंच नेहमी सर्वांना सुखात, समाधानात आणि ऐश्वर लागू दे ही मी नेहमी नागदेवतासमोर प्रार्थना करतो. सर्वांचा आनंद असाच कायम राहू दे, कोणालाही कोणाचंही दुःख आठवू नये आणि त्यांचं पुढील आयुष्य नेहमी सर्वांना हसत हसत राहू दे. त्याचप्रमाणे आपण देखील पुढील प्रत्येक सणाला या निवाऱ्यामध्ये येऊन सर्व वृद्धांसोबत आनंदाचे क्षण साजरे करू शकता. त्याचप्रमाणे वृद्धांच्या प्रत्येक संघर्षात किंवा त्यांच्या चालू असलेल्या आयुष्यामध्ये एक आधार बनू शकता. बघा, आपला आधार खरं तर या वृद्धांच्या जीवनात एक नवी दिशा ठरू शकतो. या वृद्धांना दुसरं काही नको हो, फक्त आणि फक्त त्यांना वेळ, माया, प्रेम या गोष्टी मिळाल्या तरी खूप काही मिळाल्यासारखं आहे. त्यांना ओढ आहे त्यांच्या रक्ताच्या नात्याची. ते तर येऊ शकत नाहीत, परंतु आपण माणुसकी या नात्याने त्यांना एक आधार देऊ शकतो. माणूस अजून जिवंत आहे बरं का, आणि माणुसकीसुद्धा जिवंत आहे, असा संदेश आपण मनामध्ये ठेवूया. धन्यवाद.